नंदुरबार नगरपरिषदेची नवी इमारत पर्यावरण स्नेही करण्यासाठी नगरपरिषदेच्या छतावर सौर ऊर्जेच्या माध्यमातून वीज निर्मिती यंत्रणा कार्यान्वित. यातून बचत होणारा तीस लाख रुपयांचा निधी अन्य विकास कामांसाठी वळवणार. बुद्ध पौर्णिमेनिमित्त जालना शहरात काढण्यात आली भव्य फेरी. बौद्ध समाज बांधव मोठ्या संख्येनं पदयात्रेमध्ये सहभागी. रायगड जिल्ह्यातला जंजिरा जलदुर्ग पावसाळी सुरक्षेच्या कारणास्तव येत्या सव्वीस मे पासून येत्या एकतीस ऑगस्टपर्यंत पर्यटकांसाठी बंद राहणार. अहमदनगरच्या राहुरी इथल्या महात्मा फुले कृषी विद्यापीठातल्या बियाणे विक्री केंद्रात फुले समर्थ या कांदा बियाण्याची विक्री सुरू. पवनी वेस्टर्न कोलफील्ड लिमिटेडच्या बल्लारपूर कोळसा खाणीतून घातक रासायनिक द्रव्य सोडल्या जाणाऱ्या चंद्रपूर जिल्ह्यातल्या साखरी गाव तलावातले हजारो मासे मृत्युमुखी. त्वरित कारवाईची गावकऱ्यांची मागणी. खरीप हंगाम तोंडावर आल्यानं आणि मान्सूनचं आगमन लवकर होण्याची शक्यता असल्यानं वाशिम जिल्ह्यात पेरणीपूर्व मशागतीची लगबग. हिंदू धर्म संस्कृती मंदिरासोबत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठानं केला सामंजस्य करार. विद्यापीठाच्या परिक्षेत्रातल्या विद्यार्थ्यांना आता भारतीय ज्ञान परंपरेचं संशोधन आणि विस्तृत ज्ञानप्राप्ती शक्य होणार. अकोल्याच्या डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ परिसरातल्या पक्ष्यांची उन्हाच्या दाहकतेनं पाण्यासाठी वणवण सुरू असून त्यांना पाणी पिण्यासाठी प्रत्येकानं आपापल्या परिसरात जलपात्र ठेवावं असं निसर्गप्रेमींचं आवाहन. आणि इयत्ता बारावी परीक्षेच्या निकालानंतर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत समुपदेशन सेवा सुरू.